नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. दिवाळी जवळ आलेली आहेत आणि आपण प्रत्येक सण हा खूप उत्सवाने साजरा करतो, पण त्यामागचे कारण काय हेही आपण जाणून घेतले पाहिजे आणि आजकालच्या मुलांना समजावून सांगितले पाहिजे. तर आज मी तुम्हाला नरक चतुर्दशी म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओतून सांगणार आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओची मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नरक चतुर्दशी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करणारा सण असून या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांनी नरक राक्षस नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून अभंग स्नान तसेच तेल आणि उपटन लावून स्नान करण्याची प्रथा आहे, जे वाईट गोष्टींवर विजय मिळवून शरीराला शुद्ध करते. हा दिवस दिवाळीच्या पाच दिवसांच्या सणापैकी एक असून याला छोटी दिवाळी असेही म्हणतात. नरक चतुर्दशीचे महत्त्व आणि आख्यायिका. वाईटावर चांगल्याचा चांगल्याचा विजय. या सणाचे मुख्य महत्त्व हे आहे की वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजय मिळवला जातो. नरक राक्षसाच्या वधामुळे या दिवसाचे महत्त्व अधोरेखित होते. भगवान श्रीकृष्ण आणि नरक राक्षस. नरकानुस भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि लोकांची या संकटातून सुटका केली. या घटनेने स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. अभ्यंग स्नान. नरक चतुर्दशी चतुर्दशीच्या दिवशी पहाटे सूर्योदयापूर्वी उठून अभ्यंग स्नान केले जाते. या स्नानामुळे शरीरातील वाईट गोष्टींचा नाश होतो आणि शरीर शुद्ध होते असे मानले जाते. या दिवशी काय केले जाते तर पहाटे स्नान, सूर्योदयापूर्वी उठून तेल लावून स्नान केले जाते. या प्रक्रियेमध्ये शरीराला तेल लावून मसाज केली जाते आणि त्यानुसार उपटन लावून आंघोळ केली जाते. यमाची पूजा केली जाते. काही ठिकाणी या दिवशी पहाटे यमाची पूजा केली जाते. दिवे लावली जातात. नरक चतुर्थीच्या दिवशी शुभ दिवशी चौदा दिवे लावले जातात. दानधर्म, बा ब्राह्मणास भोजन आणि वस्त्रदान देण्याची प्रथा आहे. नरक चतुर्दशीचे महत्त्व. वाईटावर चांगल्याचा विजय. भगवान श्रीकृष्णाने नरकानुसार राक्षसाचा वध करून लोकांचे रक्षण केले. या विजयाची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आळस आणि दुष्टपणाचा नाश. या दिवशी आळस आणि वाईट गोष्टींचा नाश केला जातो, जे जीवनात अंधार आणि दुःख निर्माण करतात. यमराजाची पूजा. मृत्यूची देवता यमराजा यांची पूजा केली जाते, जेणेकरून नरक म्हणजे दुःखापासून संरक्षण मिळेल. आत्मशुद्धी आणि प्रकाश.
तर ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे आणि चौदा दिवे लावणे हे आत्मशुद्धीचे प्रतीक आहे, जे जीवनात प्रकाश आणते. सकारात्मक स्मरण. या दिवशी सकारात्मक स्मरण केले जाते आणि लोकांचे जीवन सुखसमाधानाने भरून जावे अशी प्रार्थना केली जाते. तर कशी साजरी करता? सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान केले जाते. दीपाच्या तेलाने तेलस्नान करण्याची परंपरा आहे. घरात चौदा दिवे लावले जातात. भगवान श्रीकृष्ण आणि यमराजाची पूजा केली जाते. भारतातील नरक चतुर्दशी तामिळनाडू, कर्नाटक आणि गोवा या राज्यांमध्ये नरक चतुर्दशी दिवाळीच्या त्याच दिवशी साजरी केली जाते. उर्वरित भारतात नरक चतुर्दशी पुढील रात्री साजरी केली जाते, जी अमावस्या रात्री म्हणून ओळखली जाते. दक्षिण भारतातील काही भागात याला दीपावली भोगी म्हणतात. नरक चतुर्दशीची पौराणिक कथा काय आहे ही आपण आता जाणून घेऊ. नरक चतुर्दशी पौराणिक कथा प्रकाशाच्या शक्तीने किंवा देवी चांगुलपणाने अंधार किंवा वाईटाचा नाश करण्याचे प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी संपूर्ण भारतात जिथे दिवाळी साजरी केली जाते तिथे दिवे किंवा दिवे लावले जातात. या सणाशी संबंधित काही कथा खालीलप्रमाणे आहे. नरकासुराचा वध. असे मानले जाते की राक्षस राजा नरकासूर पृथ्वीवरील लोकांना त्रास देत होता. आता तो त्रास सहन न झाल्याने लोकांनी भगवान श्रीकृष्ण आणि देवी कालीची मदतीसाठी प्रार्थना केली. काही पौराणिक कथांमध्ये भगवान श्रीकृष्णाने नरकासूरचा वध केल्याचे सांगितले आहे, तर काहींमध्ये देवी काली ने त्यांचा वध केल्याचे सांगितले आहे. म्हणूनच या दिवसाला काली चौदस असेही म्हणतात. महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान या राज्यांमध्ये हे प्रचलित आहे. भारतातील ज्या राज्यांमध्ये दिवाळीच्या आधी नरक चतुर्दशी साजरी केली जाते तिथे दुसऱ्या दिवशी लोक या राक्षस राजाच्या वधाचा आणि पृथ्वीवरून वाईट आणि अंधाराचा नाश झाल्याचा आनंद साजरा करण्याचे दिवे किंवा दिवे लावतात. संपूर्ण भारतात नरक चतुर्दशीची विधिवत प्रकारे साजरी केली जाते. अशा प्रकारे नरक चतुर्थी विषयी मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.